बुलढाणा जिल्ह्यातील बोंडवळ, कालवड, कठोरा, हिंगणा गावातील नागरिक आणि लहान मुलं सध्या चिंतेत आहेत, कारण या गावातील लोकांना अचानक टक्कल पडू लागलंय. गेल्या काही दिवसापासून गावातील लोक केस गळतीने हैराण झालेत. अगदी केसावरून हात जरी फिरवला तरी केस गळत असल्याने लोकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले. गेल्या पाच ते सहा दिवसातच मोठ्या प्रमाणात केस गळतीमुळे अनेकांना टक्कल पडून या आजाराने गावात शिरकाव केल्याने गावकरी भयभीत झालेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात पूर्णा नदीकाठच्या विविध गावामध्ये केस गळतीचे प्रमाण प्रमाण अचानक मोठ्या प्रमाणात वाढलं असल्याने आरोग्य विभागाने त्वचारोग तज्ज्ञाने तज्ज्ञांच्या माध्यमातून सर्वेक्षण सुरू केले आहे. आतापर्यंत एक्कावन्न नागरिकांचे डोक्यावरचे केस पूर्णपणे गळून गेल्याचं आढळून आलं आहे. त्यांचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. पण या वापरात असलेल्या पाण्यामध्ये अचानक नायट्रेटचं प्रमाण जास्त असल्याचं निष्कर्षातून समोर आल्याचं समजत आहे. तर या केस गळतीमध्ये अगदी लहान मुलांना सुद्धा टक्कल पडलं आहे. यानंतर आरोग्य विभागाने तपासणी केली असता धक्कादायक बाब समोर आली आहे. या पाण्यामध्ये विषारी घटक मोठ्या प्रमाणात असल्याचं समोर आलं आहे. पाण्याचा टी डी एस लेवलही भयंकर वाढलेली आहे. नायट्रेटमुळे जीवघेणे आजारही जडू शकतात. नागरिकांना टक्कल पडत असल्याच्या तक्रारी समोर आल्यानंतर पाण्याचे नमुने पुन्हा एकदा लॅब टेस्टिंगसाठी पाठवण्यात आलेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपण अजूनपर्यंत A T N मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट.